खाली दाबा खाली.
दारू पिऊन कोणीही भाषणं ठोकीन. त्या हाक्याला म्हणा, हे अशा परिस्थितीमध्ये आंदोलन करू शकता का? उभा राहायला पण जागा नाही, तिथं पाय ठेवायला जागा नाही. सगळं घाणीचं आणि पाण्याचं साम्राज्य आहे. ह्या परिस्थितीमध्ये मराठा संघर्ष करतो आणि ACमध्ये बोंबलून देसाड पिऊन गप्पा मारायला काय झालं त्या हाक्याला? सत्य परिस्थिती पाहिजे म्हणा, इथं मराठ्याचे काय हाल चालू आहे.